अवधाना अवधारा.
श्री गणेशाला वंदन करून, हनुमानजीच्या चरणी नतमस्तक होऊन, गोपाळ बाबा यांच्याही चरणी लोटांगण घालून, सर्व या ठिकाणी ज्ञानवान, गुणवान, वाचक, सूचक आलेले आहेत, ह्यांनी यांच्याही चरणी प्रणिपात करून, सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. चांगल्या प्रकारचा रामायण या ठिकाणी चाललेला आहे आणि खरोखरच आज अशा कथेची समाजाला गरज आहे. चाललेलं वातावरण आहे. पूर्वीच्या काळी गावगाव रामायण व्हायचे, गावातले पाळायचे, तसेच गावाच्या येशीच्या आतमध्ये चप्पल न्यायची नाही. आता तेवढं लोक पाळत नाहीत, पण ऐकून तरी त्याचं आचरण झालं पाहिजे. त्याच्यासाठी ऐकायला तरी ही कथा पाहिजे. कोण कुंभकर्ण आहे? हे एक माणसातलाच कुंभकर्ण आहे. तो काही राक्षस नाही कुठला किंवा पर्वतासारखा असं तसं काही नाही. कुंभकर्ण हा माणसातलाच आहे. ज्याची वृत्तीच कुंभकर्णाची, त्याला कुंभकर्ण म्हटलेलं आहे. भक्तीचे प्रकार आहेत, कोण्या मार्गाने भक्ती करता येते, कशा प्रकारे करता येते. लोकांचं धन जो लुटतो, लोकांच्या स्त्रिया जो पळवितो, त्याला रावण म्हणायचं. आणि हेच रावण माणसं सुद्धा आहे, हे सांगायचंय. भांडणं लावण्याचं कार्य कुणी कुणी करतं? काय भांडणं लावायचं कार्य करतात बघा, लावा लाव्या करायचं. त्यांची वृत्ती शूर्पणखेसारखी, कैकेयीसारखी. आणि हे घडू नये समाजामध्ये, लोकांचे बांध कोरू नयेत. लोकांनी आपल्या कष्टावर, आपल्या हिमतीवर कमवायला पाहिजे. ते सात्विक धन असते. सात पिढ्याला आपल्या कष्टाचं धन हे सात पिढ्यापर्यंत हटत नाही. आणि किती संपत्ती येऊ द्या, ती जर सात्विक नसल तर एका पिढीत बरबाद, खलास झाल्याशिवाय राहत नाही. राजा रावणाची सोन्याची लंका होती, खलास झाली, खलास देखता देखता.
त्याच्यासाठी राजा रावणासारखं वागायचं नाही, लोकांचे 10 रुपये बुडवायचे नाहीत आणि ज्याला बुडवायचे त्याचा खोटा उपटल्याशिवाय राहणार नाही. हे रामायणात शिकायचंय आणि त्याच्यासाठी रामायण ऐकायचंय. कुंभकर्णाचं सुग्रीवाचं युद्ध त्या ठिकाणी झालं, हनुमंताचं युद्ध चालू होतं. सुग्रीव त्या ठिकाणी गेला, दम निघाला नाही. तसा समाजामध्ये अत्याचार होत असेल कोणावर तर ज्याला दम निघत नाही ते सूर्य कुळातला माणूस आहे असं समजायचं. काय म्हणते, जाऊ दे बा, आपल्याला काय घेणं नाही म्हणत, तसं नाही. जो सूर्य वंशात जन्माला आलाय, जो हिंदू धर्मात जन्माला आलाय, समोरच्यावर जर अत्याचार होत असेल, माय बहिणीवर अत्याचार होत असेल तर तिथं त्यानं जायलाच पाहिजे आणि त्याला रामायण लावायचे. सुग्रीवाला दम निघाला नाही त्या ठिकाणी. सुग्रीवानं अचानक उड्डाण केलं आणि त्या ठिकाणी गेला कुंभकर्णाच्या आणि हनुमंताच्या जवळ. हनुमंताला वाटलं, आहे हे योग्य नाहीये, एका माणसाबरोबर दोन माणसं झगडणं योग्य नाही. हनुमंतानं तशा तसा ठेवला, प्रभू रामचंद्राकडे गेला. प्रभू रामचंद्र म्हणले, बाबा ह्यानं काही मला विचारलं नाही, त्याला त्यापलं त्याला स्फुरण आलं, त्याला दम निघाला नाही म्हणून तो त्या ठिकाणी गेलेला आहे. अशी हनुमंताची असणारी आणि प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी संभाषण झालं आणि पुढील युद्ध कशा प्रकारे होते ते सविस्तर श्रोत्यांनी ऐकावं आणि त्या ठिकाणी नाथराया सांगतात.
सुग्रीव कपिराजा पण लक्षणीया कुंभकर्ण सवेग करणी उठाना आला गर्जन शालहस्ती.
उठान. आणि शाल हस्ते म्हणजे एक वृक्ष उपडलेला आहे, हातामध्ये घेतलेला आहे सुग्रीवानं आणि हातामध्ये घेऊन त्या कुंभकर्णाला, म्हणजे जो दुष्ट वागतो, जो मेहनत करत नाही, रातना दिवस झोपल्या जातो, रातचं उठतो, लोकाचे घर उघडितो, चोरी करतो आणि नुसता पडून खातो, त्याच्या संग विद्या आहे. कोणाचं? सुग्रीवाचं. आणि अशा कुंभकर्णाबरोबर सुग्रीवानं झाड उपटून माग लागलेला आहे.
कुंभकर्ण अतिविस्मित मग उचलणी हनुमंत होता गरा गरा भोंडित तो कान मारिता सोय गेला.
आणि कुंभकर्णानं विचार केला त्या ठिकाणी, अरे या ठिकाणी हनुमंत गरगरा मला फिरविले, मारायचं मारलं नाही आणि न मारताच प्रभू रामचंद्राकडे कस काय गेला असा विचार त्या ठिकाणी कुंभकर्णाला वाटू लागला मनामध्ये. विस्मित झाला कुंभकर्ण.
मज कुंभकर्णाची शक्ती क्षणार्धे केली न सरती, निधडा बळिया मारुती धर्मस्थिती रणयोद्धा.
धर्मानं, न्यायानं, नीतीनं भांडणं करायला पाहिजे केली तरी. आणि त्याचप्रमाणे कुंभकर्णानं जाणलं की धर्माचं पालन केल्यामुळं या हनुमंतानं मला मारलं नाहीये, त्या ठिकाणी सोडून दिलं मला. आणि तशाला तसे हनुमंत प्रभू रामचंद्राकडे गेलेले आहे. कशामुळे गेले? तर हनुमंताकडे धर्मनीती असायला पाहिजे, धर्माचं पालन हनुमंत करीत असला पाहिजे, त्याच्याचमुळं मला या ठिकाणी सोडविले असं त्या कुंभकर्णाला त्या ठिकाणी वाटू लागलं.
एकावरी दोघे जण श्रेष्ठी करुणे रण, ते धर्मशास्त्र प्रतिपाळून स्वस्थ ठेवून मज गेला.
मजा गेला. कशामुळे गेला? धर्मानं सांगितलंय, धर्माचं पालन केलं हनुमंतरायानं. एका व्यक्तीबरोबर दोघांनी कधीही भांडणं करायचे नाही, ते योग्य नाहीये, कारण आपली अपकीर्ती होईल, कीर्ती झाली पाहिजे जगामध्ये. एवढा असणारा कुंभकर्ण आहे, पण एकट्या हनुमंतानं मारला पाहिजे, एकट्या किंवा सुग्रीवानं मारला पाहिजे, अशी कीर्ती झाली पाहिजे, अपकीर्ती नाही झाली पाहिजे. आणि त्याच्यामुळे हनुमंतानं या ठिकाणी मला सोडून दिले, मारलं नाही, असं कुंभकर्णाला त्या ठिकाणी वाटू लागलं.
बळे भिवंडित आकाशी येता देखणी सुग्रीवासी, मज स्वस्थ ठेवणी भूमिशी श्रीरामापासी सोये गेला.
भूमीशी. आणि मला गरगर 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 फिरवलं त्या ठिकाणी, मला मारलं नाही, आपटायचं. तेवढ्यामध्ये सुग्रीव आला आणि सुग्रीव आल्यामुळं या हनुमंतानं मला आशाला असं त्या ठिकाणी उभं केलं. आणि उभं करून हा हनुमंतराया प्रभू रामचंद्राकडे गेला. खरोखर असणारे यांच्याकडे न्यायनीती आहे हनुमंताकड, असं त्या कुंभकर्णाला मनची मनाला वाटू लागलेलं आहे.
हात वणवे हनुमंत सुग्रीव राजा अतिविख्यात, याचा करीन मी घात संग्रामांत निमिषार्धे.
आणि कुंभकर्णाला वाटू लागला आता मारुतराया त्या ठिकाणी नाहीये, आता कोण आहे? सुग्रीव आहे या ठिकाणी एकटा. आणि सुग्रीव कितीही बलाढ्य असला, कितीही ताकदवान असला, शौर्यवान असला, तरी या सुग्रीवाला मी मारल्याशिवाय राहत नाहीये असं कुंभकर्णाला वाटू लागलं. कारण हनुमंतराय त्या ठिकाणी नाहीये आणि हनुमंतराय नसल्यामुळं मी सुग्रीवाला आता सोडणार नाही असं कुंभकर्णाला वाटू लागलं.
ऐसे बोलनी आपण सुग्रीवा ते अनुलक्षुण, सन्मुख आला कुंभकर्ण सुळ घेऊन टोपे.
साटोपे. आणि अशा प्रकारे तो कुंभकर्ण बोलला, सुग्रीवाला बघितलं, सुग्रीवावर नजर टाकली, नजरेवर नजर भिडली आणि नजर भिडून म्हणला, जर तुझ्यामध्ये ताकद असेल तर माझ्या बरोबर युद्ध करण्यासाठी तयार हो सुग्रीवा. असं कुंभकर्णानं त्यावेळेस आवेश आणला आणि आवेश आणून सुग्रीवा संग युद्ध करण्यासाठी तो तयार झाला कुंभकर्ण.
सुळहस्ती शालहस्ती दोघे वीर भद्र जाती, एर एर ते निर्भिस्थिती सोये बोलती न कोणी.
नोकोनी सोये बोलती नोकोनी. कशी? एकमेकावर नजर टाकलेली आहे, एकमेकाला हृदयाला जसं शब्द लागल अशा प्रकारे नोकोन. आपण कसं भांडणामध्ये बोलतो की त्याला खरोखर राग यावा, राग आला पाहिजे, आणि तशाच प्रकारे हा कुंभकर्ण त्या सुग्रीवाला राग येईल अशा प्रकारे नोकोनी म्हणजे त्याला समोर बघून त्याच्या डोळ्यात डोळे घालून अशा प्रकारे रागानं निर्भत्सून अशा प्रकारे बोलत आहे की त्याला राग यावा आणि माझ्या संग युद्ध करावा. अशा प्रकारचं युद्ध त्या ठिकाणी कुंभकर्ण आणि सुग्रीवाचा आहे.
सन्मुख देखोनी कुंभकर्ण सुग्रीव सोये बोले आपण, नीचा कपिसी करोनी कंदन दादुलेपणा मिरविसी.
अरे काय या ठिकाणी सुग्रीव म्हणला, रिकामा दादुले पण मिरवायलास, काय तुझ्यामध्ये सामर्थ्य, नुसती बडबड करतोस, तुझ्याकडे कसल्या प्रकारचं ताकद नाहीये, सामर्थ्य नाहीये, अरे नुसता झोपतोस जो 6-6 महिने आणि माझ्या संग युद्ध करायला आलास, रिकामी बडबड करू नको, सामर्थ्य नाही तुझ्यामध्ये, असा त्या ठिकाणी सुग्रीव बोलू लागलेला आहे.
आता मी आलो शालहस्ती, किती आहे तुझी शक्ती, ते दाखवी का मज प्रती,
प्रति
रणयुपत्ती विचारोने.
अरे तुझ्याकडे किती शक्ती आहे आणि मी आता शाल वृक्ष घेऊन हातामध्ये झाड घेऊन आलेलो आहे, तुझ्याकडे काय सामर्थ्य आहे ते माझ्या संग दाखव आता. आणि त्या ठिकाणी असं हनुमानजी आणखीन त्या सुग्रीव आणखीन कुणाला कुंभकर्णाला बोलू लागलेला आहे.
मी एकला शालहस्ती श्रीराम सेवक भद्र जाती, तुझी करीन समाप्ती रणयुपत्ती महामारे.
महामारी. आणि एकटा असणारा मी वीर या ठिकाणी, तुझ्याकडे किती सामर्थ्य आहे, प्रभू रामचंद्राचा भक्त आहे मी, प्रभू रामचंद्राचा दूत आहे मी, आणि तुझ्याकडे काय सामर्थ्य हे मी प्रभू रामचंद्राच्या साक्षीने सांगतो, तुला या ठिकाणी मारल्याशिवाय राहणार नाही, असं सुग्रीव राजा त्या ठिकाणी कुंभकर्णाला बोलू लागला.
ऐकोनी सुग्रीव वचन हसोनी बोले
कुंभकर्ण,
वीर न बोलती अंगवन करुणी रणा दाविती.
अरे या ठिकाणी अंगवन जर असेल, जे बोलणारे ते अंगवन करून दाखवतात, नुसतं बडबड करीत नाही. आणि ज्याच्याकडे सामर्थ्य ते कधी बोलून दाखवत नाही आणि करून दाखवल्याशिवाय राहत नाही. पण ज्याच्याच्यानं काही होतच नाही ते रिकामच तुझी बघतो, तुझा संपितो, तुझा असलं करतो आणि तो काही करत नसतो. अशा प्रकारे एकमेकांनी निर्बचून बोलू लागलेले आहेत.
जे का बहुविध जलपती त्याशी नाही संग्राम भक्ती, जरी तू होशील पुरुषार्थी करणी ख्याती दावी मज.
अरे तुझ्याकडे जर सामर्थ्य असेल, तुझी जर ख्याती असेल तर करून दा माझ्या संग रण या ठिकाणी युद्ध करून दाखव. नुसती रिकामी बडबड करायची नाही. आणि रिकामा बडबड करणारा पशी सामर्थ्य नसते, त्याच्यापाशी कसली शक्ती नसते. बघा तुम्ही, मोठे माणसं कधी बडबड करीत नाहीत, शांत असतात. आणि ज्याच्या खिशात एकच शंभराची नोट यावा ते वरच्या खिशात ठेवू ठेवू बेजार होते. आणि ज्याच्याकडे खूप पैसे ते कधी पैसा दाखवित नाही, पण शंभराची ज्याच्याकडे तेवढीच असते, पण ते वरच्या पातळ खिशात वरच्या कडीला ठेवणार. आणि अशी परिस्थिती म्हणते तुझी, तू रिकामा बडबड करू नको. जर सामर्थ्य असेल तर ये रणांगणामध्ये.
सुग्रीवाशी करावया रण कुंभकर्णा उल्हास पूर्ण, सरसावले दोघे जण अति निर्वाण संग्रामी.
संग्रामी. आणि उल्हास, कुंभकर्णाला सुद्धा उल्हास आलाय, सामर्थ्यवान दाखवायचंय, स्फुरण आलंय कुंभकर्णाला सुद्धा की सुग्रीवाबरोबर आपल्याला युद्ध करायचंय, सुग्रीवाला या ठिकाणी जिंकायचंय, यश प्राप्त करायचंय. आणि अशा आवेशामध्ये कुंभकर्ण त्या ठिकाणी सुग्रीवासंग युद्ध करण्यासाठी धावलेला आहे.
चला पुढील वाचक तोंडे महाराज, पुढील वाचक तोंडे महाराज आणि सूचक.
शाल टाल भुजा अंतरी शूळ पडिला धरेवरी, कुंभकर्णा आली घेरी अर्धचंद्री लागली से.
शाबास. गणेशाला वंदन करतो. ग्रामदैवत असलेला आमचा अतिशय पूज्य गोपाळ बाबा यांच्या चरणी नतमस्तक होतो. ज्ञानी सूचक आणि गुणी वाचक यांच्याही चरणी नतमस्तक होतो आणि कथेला प्रारंभ करतो. कुंभकर्णाचा आणि राजा सुग्रीवाचा असणारा युद्ध चाललेला आहे. एकाच्या हातामध्ये असणारा त्रिशूळ आहे, सुग्रीवाच्या हातामध्ये मोठा असणारा वृक्ष आहे आणि या दोघांचा असणार रणाच्या ठिकाणी घनघोर असणार युद्ध चाललेलं आहे.
विकळ जाता अंतरी राक्षस मूर्छे ते चावरी शूळ घेऊन या करी सुग्रीवावरी दाविनलाय.
नाथ महाराज सांगतात, या ठिकाणी राजा सुग्रीवानं असणारा विशाल वृक्ष घेतलेला आहे आणि त्या वृक्षाच्या सह्यानं जे काही कुंभकर्णाबरोबर अनेक राक्षस होते, पूर्ण असणारे घायाळ होऊ लागले आहेत. हे कुणी पाहिलं? त्या कुंभकर्णानं पाहिलं. आपली सैन्य असणारा राजा सुग्रीव जर्जर करत आहे. या रागानं काय केलं? असणारा त्रिशूळ हातात घेतला आणि राजा सुग्रीवावर धावून गेला म्हणतात.
शूळ ताडिता कोपे करी सुग्रीव बळाची पायथोरी उडून या शूळ दोही करी वरच्या वरी जनिलाय.
नाथ महाराज सांगतात, या ठिकाणी मोठ्या आवेशानं असणार ज्यावेळेस कुंभकर्णानं त्रिशूळ घेतला आणि राजा सुग्रीवावर धावून गेला. परंतु नाथ महाराज सांगतात, राजा सुग्रीव ही असणारा कमी नव्हता, तोही असणारा अति पराक्रमी होता. त्या त्रिशूळाचा असणारा ताडण करण्यासाठी राजा सुग्रीव ही तितका तरसावला होता.
जैसे वसांचे करबाड उडगी घालून मोडीती गोड तैसा शूळाती प्रचंड केला दुखंड सुग्रीव.
अहो, असणारा एवढा मोठा भयानक असणारा तो त्रिशूळ होता, ज्या त्रिशूळाच्या सह्यानं कुंभकर्णाने इथून पाठीमागा मोठमोठे असणारे विजय मिळवले होते, परंतु तो त्रिशूळ असणारा राजा सुग्रीवानं त्याच्या असणारा आपल्या गुडघ्याच्या सह्यानं दोन तुकडे केले म्हणतात.
शतत्रय पुरुषासय शूळानु चले अति आवेशी सुग्रीवे झेलून आकाशी जाणू प्रदेशी मोडिलाय.
आता या ठिकाणी नाथ महाराज सांगता, त्रिशूळ असणारा किती असणारा भयानक असणारा असला तरी, परंतु तो चालतो कुणावर? ज्याच्या हातून असणार सत्कार्य होत नाही, जो पापी माणूस असतो, अशावर असणारा तो चालतो. परंतु इथं समर करणारा कोण आहे? रामचंद्राचा असणारा भक्त आहे. म्हणून तो अतिशय तीक्ष्ण असणारा त्रिशूळ देखील काय झाला? राजा सुग्रीवाला असणारा मोडून टाकला म्हणतात.
निखळ तिक्याचा धगधगीत तुळिता भारशात अनुशात रत्नालंकारी लखलखित अत्याद्भुत महाशुळा.
काय सांगतात, असणारा त्रिशूळाचा असणारा वर्णन नाथ महाराज करू लागले त्या ठिकाणी. अतिशय रत्नलखित, विजासारखा चमकणारा, असा अनेक प्रकारचा असणारा तेजस्वी असणारा तो त्रिशूळ होता, तरी पण राजा सुग्रीवाला असणारा मोडून टाकला म्हणतात.
तोही वरच्या वरी झेलोडा सुग्रीवे मांडीला की मोडोडा हरी के राम नाम वाणी गर्जत रणी महावीर.
एवढा मोठा असणारा, भयानक असणारा तो त्रिशूळ, परंतु ते त्रिशूळ राजा सुग्रीवानं वरच्यावरी झेलला आणि मोडून टाकला. मग सभोवताली जी काही वानर मंडळी होती राजा सुग्रीवाबरोबर, तेही सगळे आनंद झाले आणि रामचंद्राच्या नामाचा जय जयकार करू लागले म्हणतात.
शूळ भंगिता सत्वर स्वर्गी नाचती सुरवर सुग्रीव राजा महाथोर कर्म.
दुर्धर स्वय केले.
अहो असणारा हा कुंभकर्ण, त्याच्याकडे असणारा जो त्रिशूळ होता त्याचा धाक असणारा देवालाही होता. स्वर्गामध्ये या दोघांचं युद्ध स्वर्गातून देव पाहत होते. अतिशय भयानक असणारा त्रिशूळ ज्यावेळेस असणारा राजा सुग्रीवानं मोडला त्यावेळेस 33 कोटी देवाला देखील आनंद झाला. म्हणू लागले धन्य धन्य असणारा सुग्रीव आहे.
जेणे शुळे सुरासुराय यक्ष गंधर्व किन्नार रणी भंगिला मरेंद्र तोयणे सत्वर मोडिला.
असणारा स्वर्गातून देव म्हणू लागलेले आहेत. ज्या त्रिशूळाच्या सह्याने असणारा स्वर्गामधले देव सुद्धा थरथर कापत आहेत, गंधर्वाला देखील भीती होती. असा असणारा कुंभकर्णाचा त्रिशूळ परंतु या असणाऱ्या राजा सुग्रीवानं मोडून टाकला. खरोखरच असणारा राजा सुग्रीव प्रतापवंत आहे.
माझा शुळाच्या भूत झेलोनी भंगिला काचात तेने कुंभकर्ण विस्मित धन्य पुरुषार्थ सुग्रीवाय.
श्रोते मायबापांनो, आज 33 कोटी देवाला ज्यावेळेस आश्चर्य वाटलं त्यावेळेस असणाऱ्या कुंभकर्णाला देखील असणाऱ्या मनामध्ये आश्चर्य वाटलं असं. कुंभकर्ण देखील मनामध्ये विचार करू लागला, ज्या त्रिशूळाच्या सह्यानं मी इथून पाठीमागा मोठमोठे विजय मिळवले तो त्रिशूळ असणारा ह्या सर्वसामान्य असणारा एक वानर यानं असणारा मोडून टाकला. खरोखरच धन्य धन्य असणारा राजा सुग्रीव आहे.
शूळ भंगिला महाथोरा तेने कोपला की निशाचराय घेऊन या गिरी शिखर सुग्रीवावर टाकिला.
एवढा मोठा असताना आपल्याकडे जो त्रिशूळ होता तो या राजा सुग्रीवानं मोडला. याच्याबद्दल असणार त्या कुंभकर्णाच्या मनामध्ये राग आला आणि त्या राजा सुग्रीवावर पुन्हा काय पर्वत घेऊन गेले म्हणतात.
सुग्रीवा उडता काशी शिखरा जळिले तीव्राचाय मूर्छित पडिला भूमीच संज्ञा त्यास योजना.
आज नाथ महाराज सांगतात त्या ठिकाणी मोठ्या रागानं असणारा उंच असणारा मोठा असणारा पर्वत ज्यावेळेस उचलला राजा सुग्रीवावर टाकला त्याच राजा सुग्रीवानं त्या पर्वताचा आघात चुकवण्यासाठी आकाशामध्ये उड्डाण केलं. परंतु असणारा कोण कुंभकर्ण त्या ठिकाणी मूर्छापण पडला म्हणतात.
कुंभकर्ण अर्धा क्षणी वानर राजा पाडिला धरणी राक्षस वीरांची श्रेणी उठली घरजोडी गेले कार्य.
आज ज्यावेळेस असणारा राजा सुग्रीव मूर्छापण पडला त्यावेळेस या राक्षसाला आनंद झाला. म्हणलं नाही नाही, या कुंभकर्णानं काय केलं म्हणलं असणार या राजा सुग्रीवावर विजय मिळवला. सगळे असणाऱ्या आनंदानं म्हणले जय जयकार करू लागले.
वानर राजा रणात मद झाला की हस्तघात यशाले अत्यद्भुत रणी डुलत कुंभकर्ण.
अशा प्रकारे असताना आपण फार मोठा विजय मिळवला या देशामध्ये. रणाच्या ठिकाणी तो कुंभकर्ण आनंदाने डोलू लागला म्हणता.
सुग्रीवा मारिला रणात वानर सेना तात, रामाचा मित्र हनुमंत ते समस्त मारिला.
आज ज्यावेळेस राजा सुग्रीवाला असणारी मूर्छापण अवस्था असणारी आले, त्यावेळेस कुंभकर्णाला वाटलं मी या रणाच्या ठिकाणी राजा सुग्रीवाला मारला आहे, बाकीच्या वानराला देखील मारेन. नाही नाही, लक्ष्मण आणि रामचंद्र यांना हे मारण्यासाठी वेळ लावता येणार नाही. अशा वेशामध्ये असणारा कुंभकर्ण स्वतः बोलू लागला आहे.
माझा विचार रणात बापुरे मनुष्य रघुनाथ, मुख्य मारिला हनुमंत रणकंदनार्थ संपला.
उतारत्या पाण्याला खळखळाट असतो त्याप्रमाणे हा असणारा कुंभकर्ण राजा सुग्रीव मूर्छापण पडल्यानंतर बोलू लागलेला आहे. रामचंद्र आणि लक्ष्मण काय आहेत? सर्वसामान्य असणाऱ्या माणसाचा असणारा अवतार आहे आणि आमच्या बरोबर असणारा युद्ध करण्याचं त्यांच्यात काय सामर्थ्य आहे? नव्हे नव्हे, या सगळ्याला मारेल आणि असणारा बळवंत हनुमंत त्यांनाही देखील मारल्याशिवाय मी राहणार नाही.
यश मिळवा वया रावणा जवळ सुग्रीवा विरामा दुर्बळी स्वय सुनी काके तरी निघतात काळी लंकेशी.
आज ज्यावेळेस मूर्छापण अवस्थेमध्ये राजा सुग्रीव पडला त्यावेळेस कुंभकर्णाला वाटलं मी रणाच्या ठिकाणी विजयी झालेला आहे आणि या विजयाची बातमी सांगण्यासाठी आपण लवकरात लवकर लंकेकडे राजा रावणाला सांगण्यासाठी जायला पाहिजे असा विचार कुंभकर्ण मनामध्ये करू लागला.
निशाने हातीला भेरी भाट गर्जती कीटवारी स्तुती करीती निशाचरी लंके बाजारी निघाला.
हा असणारा एक क्षणिक असणारा विजय होता. लगेच असणाऱ्या राक्षसाने काय केलं, नाना प्रकारचे जे वाद्य होते ते वाद्य वाजवण्याला सुरुवात केलं आणि ध्वजा असणाऱ्यावर केलेले आहेत आणि लंकेकडे जाण्यासाठी असणारा तयार झाला म्हणता.
कुंभकर्ण रणबिन भेशी धरुणी नेता सुग्रीवास, प्रळय मांडला वानरासी पळती चौपाची किरकिरीत.
आता नाथ महाराज सांगतात या ठिकाणी राजा सुग्रीव असणारा मूर्छा पण पडलेला आहे, सभोवताली असणारे वानर आहेत. राजा सुग्रीवाला धरून नेण्यासाठी कुंभकर्ण पुढे सरसावत आहे, परंतु बाकीची वानर त्या असणाऱ्या कुंभकर्णाचा प्रतिकार करू लागले म्हणतात.
ते देखोनी हनुमंत सोय उठिला बळान्विता, सोडवा वया वानरनाथ आज गरजत साटपे.
नाथ महाराज सांगतात या ठिकाणी राजा सुग्रीवाला सोडवण्यासाठी असणारा हनुमंत त्या ठिकाणी असणारे आले म्हणतात.
चला पुढील वाचक वंदन
पुंडलिक गौर हरी.